अ, खंडेरायाच्या चरणी नतमस्तक झालो आहे माळेगावच्या, नांदेड जिल्ह्यातल्या माळेगाव. अ, खंडेरायाच्या चरणी एकच मागितलं आहे फक्त की गोरगरीब मराठ्यांवरती अन्याय होतो, त्यांना आरक्षण मिळू दे. अ, शेतकरी अडचणीत आहे, त्यांनाही बळ मिळावं, सरकारने त्यांना मदत करावी, बस एवढाच आशीर्वाद अ, खंडेरायाच्या चरणी मागितला आणि बळ पण मागितलं.
राज राज ठाकरे म्हणतात की राजधानी असुरक्षित असं त्यांनी ट्विट केलंय.
काय सुरक्षित आहे?
राजधानी असुरक्षित आहे, राज राज ठाकरेंनी ट्विट केलंय.
हा, पण ते त्यांचा राजकीय प्रश्न. मला वाटलं मायावर काही केलंय, मायावर मागं केलं तर आता नाही करीत ते डबल.
काय आता नवीन वर्षाचा संकल्प संकल्प काय असणार आहे?
आम्हाला नवीन वर्ष आहे की नाही असं होतं. सुख आमच्या वाट्याला आलंच नाही. गोरगरिबांनी लेकरं शिकवायचे, पण आरक्षण नसल्यामुळं त्यांचं आयुष्य बरबाद व्हायचं. आमच्या आईबापांना, कष्टकऱ्यांना, गोरगरीब मराठ्यांना सुख आणखीन बघितलंच नाही. नवीन वर्ष आ- येतात, पाठोपाठ येत आहेत आणि पाठोपाठ जात आहेत सुद्धा, पण आमचा न्याय आम्हाला कधी मिळेल या प्रत्यक्षात आम्ही आमचं खरं नवीन वर्ष त्या दिवशी असेल की या राज्यातल्या गोरगरीब सगळ्या शंभर टक्के मराठ्यांना आरक्षण मिळेल, त्या दिवशी आमचं खरं नववर्ष असेल.
आशा पवार म्हणतात की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतात.
कोण
आशा पवार म्हणतात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार.
नाही बाबा, ते राजकारणाचा महाविषय नाही. ते एकत्र या नाही तर तिकडे नदी नदीने हिंडा, मला काय त्याचं काहीच नाही. आपलं सामाजिक आणि आपल्याला बोललं की सोडित नाही.
घ्या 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 घ्या.
रोखठोक Maharashtra ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.